दोन लाख रुपये त्यांचे शेअर्स आहेत. एक लाख पंचवीस हजार शंभर रुपये हे त्यांच्याकडं आपली ठेव म्हणून आहेत. त्यांच्याकडे कर्ज आहे तीन लाख शहाण्णव हजार सातशे आठ. हॅलो.
यानंतर सदस्य यांचा सत्कार देखील या ठिकाणी पतसंस्थेच्या वतीने काळे मॅडम यांनी करावा अशी मी विनंती करतो.
संस्थेची सर्वसाधारण सभा पार पडली, तर काय ठराव घेण्यात आले आणि काय ठरलं?
आजच्या सर्वसाधारण सभेमध्ये सर्व संचालकांचे आभार मानून सर्व सभा सदस्य आनंदाच्या वातावरणामध्ये ही वार्षिक सर्वसाधारण सत्तावीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा ही पार पडली व पाच मुद्दे हे सोसायटीच्या हितासाठी महत्त्वाचे व चांगल्या पद्धतीचे मांडले गेले. त्यामध्ये सर्व सभासदांना सिबिलमध्ये टाकणे, त्यानंतर सोसायटीच्या हितासाठी वेगवेगळे नियम त्या ठिकाणी वाचून दाखवले. हे असे पाच नियम आज केलेले आहे.
अ, सर, जर समजा संस्थेला लाभांश म्हणजे जर प्रॉफिट झालं तर ते सर्व सभासदांमध्ये वाटले जाते की समजा जमा राहते त्यांच्याकडून?
नाही, लाभांश
लाभांशची जी रक्कम आहे ती रक्कम ही सर्व सभासदांना त्याच्या प्रमाणात जे शेअर्स आहेत आणि जी ठेव आहे त्या शेअर्स आणि ठेवच्या प्रमाणात कॅल्क्युलेशन करून ती वाटप केली जाते आणि सगळ्यांना लाभांश हा त्यांच्या त्यांच्या खात्यावर मिळतो बँकेत.
त्याचा त्याला काही व्याज वगैरे लागते का?
नाही नाही व्याज वगैरे
व्याज नाही.
आज किती शिक्षकांनी इथं सहभाग नोंदवला आणि किती सदस्य, किती लोक होते?
सो
साधारणतः दीडशे लोक आज या ठिकाणी उपस्थित होते आणि ह्या सभेचं उद्घाटन आदरणीय शिक्षणाधिकारी माननीय अश्विनीताई लाटकर मॅडम यांच्या हस्ते या सभेचं उद्घाटन आज या ठिकाणी झालं.
कुठून कुठून शिक्षक आले?
आमचं कार्यक्षेत्र पूर्ण औरंगाबाद जिल्हा आहे, संभाजीनगर जिल्हा आहे.
शिक्षकांना तुम्ही काय आवाहन करणार आजच्या सर्वसाधारण सभेच्या?
सगळ्यात महत्त्वाचं आव्हान असं आहे की जे काही पतसंस्थेच्या हिताच्या बाबी आहेत त्या पतसंस्थेच्या हिताच्या बाबी जतन करण्यासाठी प्रत्येकाने सहकार्य करावं.
आणि सर, खाजगी शिक्षक आपण याच्यामध्ये संस्था बनवली, तर खाजगी शिक्षक म्हणजे नेमकं क्रायटेरिया कोणता आहे की ज्यांना अंशकालीन आहे का ज्यांना काही पगार वगैरे आहे की प्रायव्हेट संस्थेत आहे?
नाही, खाजगी शिक्षक म्हणजे जे काही अनुदानावर शासनाकडून जे अनुदान प्राप्त होतं, वेतन अनुदान, त्या वेतन अनुदानावर जे पगारी शिक्षक असतात तेच फक्त शिक्षक ह्या पतसंस्थेचे सभासद होऊ शकतात. म्हणजे अल्पसंख्या, स्वयं अल्प स्वयं अर्थसहाय्यित, इंग्लिश शाळा, ज्यांना कुठल्याही प्रकारचं वेतन येत नाही त्यांचा सहभाग याच्यात होत नाही.
काही संस्थांना वीस टक्के झालेला आहे, तर मग त्यांचा समावेश आहे का आपल्या संस्थेत?
त्यांचा समावेश आहे, परंतु त्यांना त्यांच्या पगाराच्या प्रमाणात कर्ज वाटप केलं जातं.
वेतनाचे
मग त्यांची भरण्याची प्रोसिजर कशी आहे? कारण वीस टक्के म्हटलं त्यांना वीस टक्के भाग द्यायला लागेल.
पगार पगारीतून पगारीतून भरण्याची पद्धत सगळी पगारीतून.
पण किती भरावं लागेल पगारी व्यक्ती?
ते प्रमाणात लोन होतं ना, त्यांना जर दहा हजार रुपये पगार भेटत असेल तर चाळीस टक्के त्यांच्या हातात ठेवतो आम्ही खर्चासाठी. उर्वरित सहा हजाराचा जे काही हप्ता पडेल त्या हप्त्यानुसार पाचशे एक्क्याण्णव सभासद आहेत आणि पाचशे एक्क्याण्णव सभासदाच्या माध्यमातून प्रति महिना पंधराशे रुपये, हजार रुपये शेअर्स आणि पाचशे रुपये ठेवच्या रूपाने रक्कम जमा होत असते. आणि ह्या वर्षीचं आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस जे आहे त्या चोवीस पंचवीस वर्षाच्या आर्थिक वर्षामध्ये साधारणतः बावन्न लाख रुपये नफा हा पतसंस्थेला झालेला आहे. आणि तो नफा आणि पहिला जो निधी आम्ही जमा केलेला आहे त्या निधीचा वापर करून सात नऊ टक्क्याने डिव्हिडंड वाटप आम्ही ह्या वर्षी सभासदांना करणार आहोत.
या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार पण केलेला आहे.
हो,
किती गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला आणि काय क्रायटेरिया?
आज पंधरा मुलांचा सत्कार गुणवंताचा केला. दहावी आणि बारावीचे जे पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त गुण प्राप्त करून घेणारे जे पाल्य असतात सभासदांचे, त्यांचा आम्ही सत्कार या ठिकाणी आज केला.
आमच्या सभासदांचेच पाल्य.
त्यांना एक प्रमाणपत्र असतं, ते एक शील्ड असते आणि शुभेच्छा असतातच.
आणि पतसंस्थेच्या माध्यमातून सर सदस्य पाल्यांच्या मुलांचं जर गुणवत्ता धारक जर असले तर का किंवा अपंग असले तर त्यांच्यासाठी काही फॅसिलिटी आहे का संस्थेच्या माध्यमातून?
आणि तशी कुठल्याही प्रकारची योजना आणखी सुरू केलेली नाही, भविष्यात करू शकतो. मी किरण मास, प्रभारी सचिव.
गोपीचंद चव्हाण अध्यक्ष.
मी अनुपमा कांबळे.
मी नामदेव चव्हाण, कोषाध्यक्ष.
की जे सभासद बाकी खर्च करायचं नाही का? बाकीचा खर्च पाच लाख रुपये जाईल म्हणजे वाढेल. माझ्या म्हणण्याचा अर्थ वाढेल. ठीक आहे, ठीक आहे, झाली मंजूर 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 मंजूर. चला, सर्वांना विनंती, आपल्या आपल्या जागेवर उभं राहा. म्हणजे याचा त्यांचं म्हणणं असं की याचा अर्थ असा की उपस्थिती सभेची वाढेल.
यावर्षी
चलो, आप लोगों को भी मिल जाएंगे पाच सौ इक्यानवे रुपये एक एक उपस्थित को दे रहे.
तर त्याला जाधव सरला फक्त विनंती आहे की एक लाख रुपये ज्यावेळेस आपला सोसायटीचा खर्च होत होता त्यावेळेस आपण भत्ता वाटप करत नव्हतो. आता मुळात मुख्य रक्कम ही आपली भत्ता वाटपाची आहे आणि भत्ता वाटपामुळेच रकमेचा खर्च वाढलेला आहे. मागच्या वेळेस आपण दोनशे काही लोकांना वाटले तर दीड एक लाख रुपये मागच्या वेळेस भत्ता वाटला. मग भत्ता जर वाटला तर तेवढा खर्च होणारच आहे. मग आता हे जर सगळ्यांनाच वाटप करायचं म्हणलं पाचशे एक्क्याण्णव रुपये म्हणलं तर मागच्या पुढच्या वर्षी तर दहा लाख रुपये खर्च होईल. पतसंस्थेच्या बैठकीचा खर्च हा दहा लाख रुपये होईल, दहा लाख रुपये खर्च होईल. सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. अधिनायक जय भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.